संत तुकाराम महाराज सांगतात, खरी साधना ही मोठ्या पूजेत नाही, तर भूतदयेच्या एका थेंबात आहे. भूती जीन व्हावे सांगावे न लगेची. आता अहंकाराची शांती करा, शांती करा तुम्ही, ममता नसावी, अंतरी वसावी भूतदया. भूतदया ठेवा मग काय उणे. प्रथम साधन हेची असे, असो हे साधन ज्यांचे चित्ती वसे, मायाजाळ नासे तुका म्हणे. एक. भूती जीन व्हावे सांगावे न लगेची. आता अहंकाराची शांती करा. या ओळीचा अर्थ, देहाभिमानावर विजय मिळवावा, पण तो लगेच सांगण्याची गरज नाही. प्रथम आपल्या अहंकाराला शांती द्या. दोन. शांती करा तुम्ही, ममता नसावी, अंतरी वसावी भूतदया. या ओळीचा अर्थ, ममता, मोह कमी करा, मनात सर्व प्राणीमात्रांबद्दल करुणा, भूतदया निर्माण करा. तीन. भूतदया ठेवा मग काय उणे. प्रथम साधन हेची असे. या ओळीचा अर्थ, भूतदया ठेवली तर काहीच कमी राहत नाही, खरी साधना हीच आहे. चार. असो हे साधन ज्यांचे चित्ती वसे, मायाजाळ नासे तुका म्हणे. या ओळीचा अर्थ, ज्या साधकाच्या मनात भूतदया व साधना वसते, त्याचे मायाजाळ, संसाराचा भ्रम नाहीसा होतो. मायाजाळ नासे या नाम्य करुनी, प्रीती चक्रपाणी असो द्यावी, असो द्यावी प्रीती साधूचे पायांशी. कदा कीर्तनासी सोडू नये, सोडू नये पुराण श्रवण कीर्तन, मनन निधिध्यास साक्षात्कार, साक्षात्कार झालिया सहज समाधी, तुका म्हणे उपाधी गेली त्याची. एक. मायाजाळ नासे या नाम्य करुनी, प्रीती चक्रपाणी असो द्यावी. या ओळीचा अर्थ, नामस्मरणाने मायाजाळ नष्ट होते, म्हणून चक्रपाणी श्रीकृष्ण, विष्णू यांच्याशी प्रेम जोडा. दोन. असो द्यावी प्रीती साधूचे पायांशी, कदा कीर्तनासी सोडू नये. या ओळीचा अर्थ, संतांच्या चरणाशी प्रीती ठेवा, कीर्तन कधीही सोडू नका. तीन. सोडू नये पुराण श्रवण कीर्तन, मनन निधिध्यास साक्षात्कार. या ओळीचा अर्थ, पुराण श्रवण, कीर्तन, मनन आणि ध्यान यांचा अभ्यास सोडू नये, यातूनच भगवंताचा प्रत्यक्ष साक्षात्कार होतो. चार. साक्षात्कार झालिया सहज समाधी, तुका म्हणे उपाधी गेली त्याची. या ओळीचा अर्थ, साक्षात्कार झाल्यावर सहज समाधी लाभते आणि सर्व उपाधी, बंधन नाहीशी होते. या अभंगात दोन भाग आहेत. पहिला भाग एक ते चार ओळी भूतदया व साधना या विषयावर आणि दुसरा भाग एक ते चार ओळी नाम, कीर्तन व साक्षात्कार या विषयावर आहे. नामस्मरण, कीर्तन आणि संतसंगाने मायाजाळ नाहीसे होते आणि साधक सहज समाधीत विलीन होतो. जय जय रामकृष्ण हरी.